हे निश्चितपणे आत्ताच आपण बोलल्याप्रमाणे जे सत्ताधीश आहे, ज्यांच्याकडे प्रचंड धनशक्ती एकवटलेली आहे, केंद्रातलं सरकारही त्यांच्याकडे, राज्यातलं अनेक पक्ष फोडून तयार केलेलं सरकारही त्यांच्याकडे, अशाच तुम्ही म्हणणाऱ्या समजणाऱ्या बलाढ्य उमेदवाराशीच माझी लढाई आहे.
बुलढाणा लोकसभा मतदारसंघामध्ये महाविकास आघाडीचे उमेदवार प्राध्यापक नरेंद्र खेडकर आपल्यासोबत आहेत. आपण त्यांना विचारूया, त्यांची चर्चा करूया. भाऊ, आज महाविकास आघाडीचे तुम्ही उमेदवार आहात आणि प्रचारामध्ये प्रचंड आता अशी एक उत्तम प्रतिसाद तुम्हाला मिळत आहे, आघाडी घेतल्यास दिसत आहे.
निश्चितपणे आमचं नियोजन अत्यंत अचूक आहे. महाविकास आघाडीचे आमचे सगळेच पदाधिकारी मन लावून काम करतायत आणि त्यामुळं दौऱ्याची आखणी करणं, लोकांना पहिले दौरा कळवणं, नंतर सगळ्याच पदाधिकाऱ्यांना त्यावर अंमलबजावणी करायला लावणं, म्हणून यामुळं चांगला प्रतिसाद मिळतो.
विरोधकांच्या बाबतीमध्ये म्हणायचं तर महाविकास आघाडी आपलं महायुतीचे उमेदवार जे आहेत प्रचंड धनशक्तीचे आहेत, त्यांचे 6 आमदार महायुतीचे आहेत आणि 25 वर्ष त्यांनी राज्य केले जिल्ह्यामध्ये, त्यांच्यासमोर तुमची लढाई कशा पद्धतीने राहणार?
निश्चितपणे 25 वर्षांनी 30 वर्षापासून हे जे उमेदवार आहेत, मागील 15 वर्ष आमदार, मग त्यानंतर 15 वर्ष खासदार, युतीच्या काळामध्ये मंत्रिपद, अशा अनेक त्यांनी सत्ता उपभोगली अनेक ठिकाणी. त्यांच्यासोबत महायुतीचे 6चे 6 आमदार आहेत या 6 विधानसभेच्या क्षेत्रातले. त्यामुळं लढाई आणि प्रचंड धनशक्ती, त्यामुळे लढाई तर त्यांच्याशी होणारच आहे. परंतु ह्या प्रस्थापिताविरुद्ध सामान्याची लढाई आहे, गद्दार शिवसैनिकाविरुद्ध इमानदार निष्ठावान शिवसैनिकाची लढाई आहे, म्हणून लोक याला न्याय निश्चित देतील अशी आम्हाला खात्री आहे.
आणि या लोकसभा मतदारसंघामध्ये एकूण आता 21 उमेदवार आहेत आणि त्यामध्ये बरेच पक्षाचे, विविध पक्षाचे, वंचितचा आहे, समजा बहुजन समाज पार्टीचा आहे, कोणा वंचितचा आहे, यामध्ये तुमची लढाई ही जी होणार आहे ही नेमकी कोणासोबत राहणार आहे?
हे निश्चितपणे आत्ताच आपण बोलल्याप्रमाणे जे सत्ताधीश आहे, ज्यांच्याकडे प्रचंड धनशक्ती एकवटलेली आहे, केंद्रातलं सरकारही त्यांच्याकडे, राज्यातलं अनेक पक्ष फोडून तयार केलेलं सरकारही त्यांच्याकडे, अशाच तुम्ही म्हणणाऱ्या समजणाऱ्या बलाढ्य उमेदवाराशीच माझी लढाई आहे.
आणि आता यामध्ये या उमेदवाराच्या या लढाईमध्ये तुमच्या संदर्भामध्ये कोणी असे प्रवक्ता जे आहेत, म्हणजे जे प्रचारक, मुख्य प्रचारक, तो कोणाची सभा इथे होणार आहे आणि कशा पद्धतीने कुठे होणार आहे?
हे पहा, प्रत्येक लोकसभेच्या वेळेस माननीय पक्षप्रमुख उद्धवसाहेब ठाकरे मागच्या 3 लोकसभेचा जर आढावा घेतला तर 2009, 2014, 2019ला त्यांनी खामगावला GB Mehta कॉलेजच्या मैदानावर त्यांनी सभा घेतली. म्हणून आम्ही त्याच पद्धतीचं प्लॅनिंग केलेलं आहे की ज्या मैदानावर उद्धवजींनी आवाहन केलं, याला निवडून देण्याचं लोकांनी ऐकलं, निवडून दिलं, यावेळेस पहिल्यांदाच या गद्दाराला पाडायचं ते आवाहन करतील आणि जनता त्यांचं ऐकेल. म्हणून खामगावलाच ही सभा उद्धवजींची 21 तारखेला सायंकाळी होणार आहे.
तर हे आपल्यासोबत महाविकास आघाडीचे प्राध्यापक नरेंद्र खेडकर आहे यांनी सांगितले की आता उद्धव ठाकरे यांची सभा ही गद्दारांच्या विरोधामध्ये होणार आहे आणि आपला विजय निश्चित होणार आहे. कॅमेरामॅन सुनील मोरेसह मी संजय जाधव, saam TV, Buldhana.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता साम टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.